कृपया एका मागोमागे एक आपलं विनर्स मेडल स्वीकारण्यासाठी यायचंय आणि यांचा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचंय. श्रावणी, वैदेही, प्रांजल, ऋग्वेदी, केशवी, रोशनी, नेहा, पूनम मॅम, राईट? दोन नावं राहील. चला, अरे तालियां बजती रहनी चाहिए दोस्तों. थोर अमिताभ बच्चन कह गए, तालियां बजती रहनी चाहिए. पहिली येते चिमुकली केशवी. इथून यायचं, तिथून जायचं. जोरदार टाळ्या केशवीसाठी. त्या पाठोपाठ येते वैदेही. त्या पाठोपाठ येते आहे प्रांजल. ब्लॅक पॅन्थर्स, तुम्हाला लक्षात आहे करायचं काय रे? टाळ्या वाजवायच्या आहेत. बाकीचे थोडे आळशी आहेत, पण तुमच्यामध्ये एनर्जी आहे. टाळ्या वाजत राहिलं पाहिजे. ऋग्वेदी येते. मला वाटतं त्या पाठोपाठ रोशनी येते. मला आवर्जून सांगावंसं वाटतं की ते एक उत्तम हॉकीपटू आहे. रोशनी कमालीचा खेळ करते. खूप उत्तम असे देशभरात आपला खेळ गाजवून मेडल्स पटकावलेत अशी रोशनी. या पाठोपाठ वैदेही, यांचेही नाव वैदेही आहे. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. फोटो येऊ द्या, फोटो विसरायचा नाहीये. आणि तुम्ही विसरताय मात्र टाळ्या विसरताय, हे बरोबर नाहीये. आणि या पाठोपाठ नेहा येत आहेत. निधी. आणि या पाठोपाठ येत आहे निधी. आणि last but not the least, the captain of White Panthers, Shravani.
श्रावणीसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
Photo, photo.
कमालीचा खेळ खेळते श्रावणी.
खरंच मी तिला म्हटलं पण होतं की पुढच्या वर्षी मुलांच्या संघामध्ये फॉर्म भरायला हरकत नाही, इतका छान खेळ करते. तुम्ही पण पुढच्या वर्षी असाच खेळ करायचा आहे, तुम्ही जिंकायचंय.
पण दादा, श्रावणीला एक संधी मिळणारच आहे एका मॅच मध्ये खेळायची, एवढं मात्र निश्चित आहे.
याबरोबरच आता ज्या एकजुटीने तुम्ही खेळ सादर केलात तशाच एकजुटीने, मला माहिती आहे तुम्हाला घाई घाई लागली आहे, पण थोडंसं शिस्तीने या, सांभाळून या. आणि मी विनंती करेन सन्माननीय श्री सुहास वाडकर साहेबांना की त्यांनी या विजेते पथकाची ही ट्रॉफी त्यांना बहाल करायची आहे.
प्रथम पारितोषिक पटकावले या व्हाईट पॅन्थर्सच्या संघाने. जोरदार टाळ्या मित्र.
जोरदार टाळ्यांची कमी पडू देऊ नका, टाळ्यांची कमी पडू देऊ नका. विजय संघासाठी टाळ्या कमी पडल्या नाही पाहिजे. खूप छान अशी कामगिरी केलेली आहे. फायनल विजय संघ आहे हा. प्रेक्षकांनी चांगली साथ दिलेली आहे. जोरदार टाळ्या. ट्रॉफी वरती घ्यायची आहे श्रावणी, ट्रॉफी वरती घ्यायची आहे. आता तुझ्यासाठी टाळ्या वाजणारच.
आता प्रत्येकाने आपल्या घरी थोडी थोडी टीव्हीच्या बाजूला जागा करा. एक एक दिवस फिरता चषक होऊन जाऊ द्या.
काय चालणार आहे?
खूप छान, खूप खूप अभिनंदन व्हाईट पॅन्थर्सचं, ब्लॅक पॅन्थर्सचं आणि मला वाटतं पिंक पॅन्थर्सचं.
सर्वांचं बरोबर.
तीनही संघ जो मातब्बर खेळ सादर केला नक्कीच.